Hello everyone, good evening. आज ऑफिस जायचं होतं प्रीतमला, त्यामुळे सकाळपासून ब्लॉग स्टार्ट करणं पॉसिबल नाही झालं. आता ऑलमोस्ट इव्हिनिंग झाली आहे. सकाळचा डबा, मग नाश्ता आणि त्यानंतर अवयूची तयारी, बाकी सगळी घरची कामं, हे सगळं करतपर्यंत खूप वेळ होऊन जातो. आणि आज मला पार्लर पण जायचं होतं, but because of some reasons नाही जायला जमलं. तरीसुद्धा मी तिला बोलली आहे की जर इव्हिनिंगला पॉसिबल असेल तर मी येते. आणि मी ज्या पार्लरवालीकडे जाते ते जवळच आहे, अगदी जवळ आहे. फर्स्ट फेजला ती राहत असते, छान करून देते आणि तिची सर्व्हिस पण खूप छान आहे. त्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे आणि घरगुतीच आहे, म्हणजे घरीच त्यांचं पार्लर आहे आणि छान आहे त्यांचं पार्लर. तर जर जमलं तर आपण नक्की जाऊया तिथे. आणि आता इथे अवयूची मस्ती सुरू झाली, याची झोप झाली आहे प्रॉपर. अवयू बघ. <laughs> आता याची पण झोप झाली आहे. आता मी थोडा चहा करेल. आज चहा प्यायची इच्छा होते आहे, कारण वेदर पण छान आहे. तसं तर भरपूर ऊन वाटतंय सगळीकडे, पण आमच्याकडे एवढी ऊन येत नाही, त्यामुळे एवढं गरम होत नाही आहे. काय झालं, काय झालं? याला सतत आई लागते. आत्ताच जस्ट प्रीतम आलाय, त्याची कॉफी वगैरे झाली आहे. आता मी माझ्यासाठी चहा करते आणि बाळाला पण काहीतरी खाऊ घालते. तर असंच कनेक्ट राहा.
आमच्या घरातून आम्हाला असा एक छानसा व्ह्यू दिसतो, म्हणजे ही पुढे मोठी बिल्डिंग आणि एक सेक्शन ऑफ तिथे खूप सारे असे प्लांट्स आणि ट्रीज आहेत, तुम्हाला दिसत असेल ग्रीन. आणि त्याच्या पलीकडे मोठा रस्ता पण आहे, तिथनं गाड्या वगैरे सतत जात असतात. खूप छान वाटते, व्ह्यू बघत असतो. आता मी इथे थोडं झूम करून तुम्हाला दाखवत आहे.
एवढे खेळ आमच्याकडे आहेत अवयूचे, पण त्याला लागतं फक्त हे माझी भांडी. फक्त त्याला माझी भांडी खेळायची असते. सगळे डबे काढून मागतो आणि आता त्याला कळतं की त्याचं कॅप पण वेगळं निघतं डब्याचे, तर माझ्याकडे घेऊन येतो. मला म्हणतो की आधी मला कॅप काढून दे, आणि नाही काढून दिलं तर सतत असं रडारडी करतो. हा प्रीतमचा डबा ऑफिसमधनं आल्यानंतरचा. इथे मस्त माझा चहा उकडला आहे. आता मी चहा घेणार आणि चहाबरोबर काल प्रीतमनी खूप मस्त मफिन्स आणलेत, चॉकलेट मफिन्स, आणि सोबतच थोडेफार बिस्किट घेणार आहे.
प्रीतमने त्याची कॉफी वगैरे घेतली आहे आणि आता मी माझा चहा गाळून घेते आणि मस्त बाल्कनीमध्ये बसून एन्जॉय करेल, कारण बाहेर इतका छान थंड वारा सुरू आहे, खूप छान वाटतं बाहेर. माझ्या घरातनं ना किचनच्या गॅलरीमधनं असं बाहेर खूप छान दिसतं. तिथे एक छोटंसं सेक्शन दिसतं मला, तिथनं गाड्या जात असतात कंटिन्यू आणि खूप छान झाडं मोठे आहेत तिथे. तर खूपदा असं मी उभं राहून तिथे एकदम निवांत असं बघत असते, तर खूप छान वाटतं, असं मन समाधान होतं.
आणि ही चॉकलेट मफिन आणलेली अवयूच्या बाबांनी म्हणजे प्रीतमनी, खूप टेस्टी आहे, खूप मस्त लागते. आणि चहा मी थोडाच घेते, मला जास्ती चहा नाही लागत. असं म्हणजे क्रेविंग होते म्हणून थोडीशी चहा असं असावी असं वाटते, घ्यावं असं वाटतं.
मला पर्सनली कधी कधी खूप क्रेविंग होते की चहा बिस्किट खायचं आहे किंवा मफिन्स खायचं आहे, तर प्रीतम ऑफिसमधनं येताना घेऊन येतो. खूप छान वेदर आहे आज, मस्त वारा सुटला आहे. थोड्या वेळाने आता अवयूला मी खाली घेऊन जाणार वॉक करायला. त्याचबरोबर मला थोड्याफार भाज्या पण आणायच्या. आज मी दहीवडे आणि पुलाव करायचं प्लॅन करते. तर दहीवडे तर साठी सगळं आहे, पण मला पुलावसाठी थोडेफार भाज्या लागतील, ते मी आता जाऊन घेऊन येणार आहे. क्रेविंग भरपूर असते चहा बिस्किटची, पण एक दोन बिस्किट खाल्लं की मन भरून जातं. आम्ही लास्ट टाईम डीमार्टला गेलेलो, तिथनं येताना मी प्रीतमसाठी कप घेऊन आली. ॲक्च्युली सेकंड कप आहे जो माझ्या हाताने फुटणार आहे, म्हणजे तो ऑलमोस्ट थोडा फुटला आहे, पहिला फुटलाच, सेकंड थोडा फुटला. असं म्हणतात की फुटलेल्या कपांमध्ये चहा नको प्यायला, पण आता जेव्हापर्यंत आम्ही डीमार्ट जात नाही तेव्हापर्यंत मी कप घेऊन येऊ शकत नाही. आणि त्याला छोट्या कपमध्ये नको असतं, कारण ते गरम असतं दूध कॉफीसाठी मोस्ट ऑफ टाईम, म्हणून सध्या मी तो वापरते आहे. प्रोबॅबली आम्ही coming Saturday or next Saturday जाऊच डीमार्टला, मग इथनं येताना मी त्यासाठी कप घेऊन येईल. आज because of प्रीतमला चहा नव्हता घ्यायचा, तर मी आज हिरवी गवत पण घातली आहे. हिरवी गवतचा जो फ्लेवर येतो ना चहामध्ये, ऑसम असतो, म्हणजे इतका रिफ्रेशिंग असतो आणि खूप टेस्टी वाटतो तो. आज मी घातला आहे. हे मफिन्स आणले आहेत प्रीतमनी, खूप टेस्टी आहे. काल त्यांनी आणल्याबरोबर मी जस्ट झोपून उठलेली थोडा वेळ, म्हणजे 10-15 मिनिटाची पॉवर नॅप घेतलेली आणि खाल्लं. म्हणजे एक खाल्ल्यानंतर मला दुसरं खायचं मन झालं, तिसरं खायचं मन झालं, इतकं टेस्टी आहे हे. आमच्या इकडे ना एक गोकुळ म्हणून आहे, तिथे मिठाई सगळ्या गोष्टी मिळतात, बेकरी प्रोडक्ट्स वगैरे. तिथनं त्यांनी आणलं, खूप यमी आहे. जर तुम्ही इथे जवळपास कुठे राहत असेल तर नक्की एकदा ट्राय करा, खूप टेस्टी आहे. आणि हां, हे मफिन्स ना फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, अदरवाईज काय होतं, आपण त्याला चावतो आणि तो फ्लेवर येत नाही. आता मी घातल्याबरोबर असं तोंडात विरघळत आहे, तर खूप छान टेस्ट येतो, जसं की ब्रेड विथ क्रीम आणि असं चॉकलेट, मेल्टेड चॉकलेट असा फ्लेवर येतो आहे, खूप मस्त आहे. मी निघाली आहे बाहेर, मला आणायच्या थोड्याफार भाज्या, कारण आज माझा प्लॅन आहे पुलाव बनवायचा, जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि आता मी इथे बाहेर चालले आहे, तर अवयूला यायचं आहे माझ्याबरोबर, त्याची धडपड सुरू झाली आहे थोडीफार.
अरे मी चाबी विसरली, मला चाबी तर दे.
मी चालली आहे, भाज्या घेऊन येते लवकर. अवयू त्रास नाही देऊ बाबांना, आई लवकर येते.
प्रीतम, येते मी. बाय अवयू, लवकर येते आई. ही माझी झुडिओची चप्पल खूप छान आहे, झुडिओची आहे, कम्फर्टेबल आहे आणि प्राईस पण खूप जास्त नाही आहे. मग आवाज येत असेल अवयूचा रडायचा. मला जायचं असलं की त्याचं खूप रडारडी असतं. त्याला जाऊ म्हणजे असं वाटतं की मला घेऊन चल, नाहीतर तू एकटी जाऊच नको, असं असतं सतत त्याचं. पण आता प्रत्येक ठिकाणी त्याला नेणं शक्य नाही आहे, त्यामुळे मी पटकन जाते आणि जाऊन येते. मस्त वारा आहे, खूप छान वाटतंय बाहेर आज. हे आमची पार्किंग आहे आणि ही माझी गाडी.
इथे हे नवीन दुकान लागलं आहे भाज्यांचं. यांच्याकडे पण भरपूर व्हरायटीज ऑफ व्हेजिटेबल्स असतात. कधी जर इमर्जन्सी पडली तर मी इथनंच घेऊन जातो. यांच्याकडे नारळ पाणी पण असतो. आमच्या सोसायटीमध्ये ना नारळ पाणी पिल्यानंतर ते जे कचरेवाले आहेत ते नारळाच्या पाण्याचं जे वरचं कवर असतं ते नाही घेऊन जात, तर इथेच आम्ही त्यांना परतही आणून देतो आणि ते घेऊन घेतात परत पण, म्हणजे पिऊन वगैरे परत आणून देतो. आणि मला घ्यायचं होतं हिरवे वाटाणे, त्याचबरोबर गावरानी जे गावरान गाजर असतात, गावरान गाजर पण मला घ्यायचं होतं. तर मला इथे गावरान गाजर नाही मिळाले, यांच्याकडे ऑरेंज कलरचे गाजर होते, तर मी फक्त ग्रीन पीसच घेतलं आणि त्यानंतर मग मी पुढे निघाली. या दादांचं नाव होतं राजा, असं ते सांगत होते मला की त्यांचं नाव राजा आहे म्हणून. आणि त्यानंतर मी पुढे निघाली आणि मला सडनली आठवलं की माझ्याकडे दही थोडंच आहे आणि मला थोडं जास्ती दही लागणार आहे. तर मग मी इथे बालाजीचं एक दुकान आहे, या बालाजीमधनं मी किराणा नाही भरत, माझ्याकडे दुसरा आणखी एक बालाजी इथे आहे, तिथनं मी किराणा भरते. इथनं मी कधी इमर्जन्सीमध्ये काही लागलं जसं दही दूध वगैरे तर ते घ्यायला मी इकडे येत असते. ॲक्च्युली इकडल्या बालाजीमध्ये किराणा न घेण्याचं रिझन हे आहे की जिथनं मी घेते तिथे थोडं स्वस्त किराणा असतो ॲज कम्पेअर्ड टू या बालाजीला, म्हणून मी तिकडनीच घेत असते. त्यानंतर मी रोड क्रॉस करते कारण मला पलीकडे जायचं होतं. तिकडे एक भाजीचं दुकान आहे आणि तिथे छान हिरवं असं लालसर गाजर होते, तर मग मी इथनं पावशेर गाजर घेतले. यांच्याकडे सगळेच भाज्या अवेलेबल असतात, पण माझ्या घरापासून त्या दादाचं दुकान जास्ती जवळ आहे आणि ते नवीनही लागले आणि जवळही आहे, म्हणून मी जर एक दोन वस्तूच घ्यायचं असेल तर नॉर्मली तिथनंच घेत असते. त्यानंतर मी या ताईला म्हटलं की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि मी तुमचा व्हिडिओ करते, तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर मी प्रीतमसाठी इथे दाबेली घेत आहे, कारण त्याने मला म्हटलं होतं दीपिका दाबेली आणशील का, तसं मी त्याला हो तर नाही म्हटलं आणि मला नाहीच घ्यायचं होतं, पण मी म्हटलं चला याला सरप्राईज करू आणि कधीतरीच तो म्हणतो की घेऊन ये वगैरे. इथे हा दादा पण माझ्यासाठी दाबेली पॅक करतो आहे आणि मग हे घेऊन मी घरी गेली. प्रीतम वाट बघत होता की कधी येते मी म्हणून, कारण अवयूला पण खाली घेऊन यायचं होतं. खाली छान वारा सुटला होता. सो मग मी पटकन वर गेली आणि त्यानंतर अवयूला रेडी केलं आणि त्यानंतर मी आणि अवयू आम्ही असं खाली आलो वॉक करायला.
Surprise for you. Happy?
आणि घुमी घुमी घेऊन जाणार आता. चलणार? घुमी जायचं? चलो, रेडी हो जाओ फटाफट, घुमी जाने का अपन को. काय लागलं पायाला घाण घाण? कुठे चाललो अवयू? पडशील बाळा, व्यवस्थित बस. अच्छा, खाली जायचे, वॉकी जायचं अवयूला. चलो फटाफट सॉक्स पहन लो, शूज भी पहन लो. आज शेवटचा दिवस नाही का केसांचे, उद्या. चलो थांब, चल. घुमी जायचं. अवयूचं वॉकी टाईम. इव्हिनिंगला मी खाली घेऊन जात असते वॉक करायला आणि याचे फ्रेंड्स पण भरपूर असतात, तो खूप एन्जॉय करतो खाली. थोडा वेळ 15-20 मिनटं वगैरे. नॉर्मली मी आधीच स्वयंपाक करून घेते, पण आज उशीर झाला, तर आता खालून आल्यानंतर मी स्वयंपाक करणार आहे. पण याला मी कंपल्सरी खाली घेऊन जाते, कारण दिवसभर हा घरात असतो आणि तोही बोर होतो. त्यामुळे एक दोन टाईम, कधी दोन टाईम, कधी एक टाईम. आज मॉर्निंगला तर पॉसिबल नाही झालं, पण आता घेऊन जाते. किधर जा रहे हो?
परी को आपने देखा?
क्या हुआ?
आपने परी को देखा?
तभी तो उधर ही थी.
वो शूज पहनी
फोन नंबर है उसका?
हाँ.
इतना फोर्थ फ्लोर तक पैदल जाओगे?
हाँ.
जाओ जाओ, एंजॉय करो.
आप थोड़ा
अकेले नहीं जाते हो लिफ्ट से आप? चलो आ जाओ, छोड़ देती हूँ. चलो वॉकी करो, दौड़ी करो, घुमी घुमी करो. चला पळा पळा. कुठे जायचं? हळू हवं येऊ. डीडी हो. हळू बाळा, पळापळी करू नको, हळूहळू चल. येस, हेलो, नाम बताओ अपना अपना.
मेरा नाम जसकीरत कौर.
ओके,
मेरा नाम शिप्रा यादव.
ओके, आप फ्रेंड्स हो?
हाँ.
ओके, क्या खेल रहे हो?
हम लोग वॉच में गेम खेल रहे हैं.
बट अभी तो आपका प्ले टाइम है ना, वॉकी वगैरह करो अच्छे से, ऐसे बैठे बैठे नहीं खेलते हैं. चलो खेलो तुम लोग.
ओ.
बस जायचं घरी. अवयू बाबा बोलावतात आपल्याला, चला वर जायचं तुला. जा दादांशी खेळ, जा ना बाळा, जा जा पिल्या.
अवयूचे भागादौडी अँड ऑल सगळं झालं आहे, मस्त तो एन्जॉय केलं त्यांनी. त्यानंतर माझ्या घरी खाली बसलेल्या काकू होत्या, त्यांना मी बोलली का हो कधीतरी या चहाला घरी, तर ते बोलले की ठीक आहे चालेल. मग ह्या दोघी मला दिसल्या रस्त्यातच, म्हटलं काकू तुम्ही पण या. ते बोलले चल मग आताच. म्हटलं ठीक आहे चला, चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही या माझ्या घरी आताच. मग त्यानंतर मी त्यांच्यासाठी चहा केला आणि चहा बिस्किट वगैरे त्यांना सर्व केलं आणि आम्ही आमच्या अशा बायकांच्या गोष्टी करत होतो. भरपूर वेळ बसले ते आमच्याकडे, अर्धा तास बसले. त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला आणि अभय इथे मस्ती करतो आहे. मी मगाशी व्हिडिओ शूट केला गॅलरीमध्ये, तर माझा ट्रायपॉड तिथे राहिला होता, तर तो तेच घ्यायला तिथे गेला आणि आता आत घेऊन आला आहे. <laughs> मागल्या काही दिवसांपासून आता त्याला कारण कळलं आहे की गॅलरीमध्ये कसं उतरायचं आणि जायचं. तर
मी आता इथे स्वयंपाकाची तयारी करते, त्यासाठी मला सगळ्यात आधी सगळे व्हेजिटेबल्स कट करून घ्यायचे आहे. तर मी आहेत बुंदी रायता आणि सिमशा पुलाव करते. तर चला मी तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करते आणि तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. खूप टेस्टी होतो, सिम्पलसा असतो. जेवढ्या भाज्या तुमच्याकडे आहेत तेवढे सगळे तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे आज अवेलेबल नव्हते म्हणून मी थोडेफार भाज्या पण घेऊन आली आहे आणि आता तुमच्याबरोबर मी रेसिपी शेअर करते. चला तर सुरुवात करूया.
इथे मी 1 चमचे तेल वापरणार आहे.
मी 2 तेजपत्ते घालते,
1 छोटा चमचे जिरे घातले आहे,
थोडीशी हिंग, 3 ते 4 ड्राय मसाले आहेत, दालचिनी, इलायची 2 आहेत, 4 लवंग आहे आणि 5 ते 6 कलमी आहे. सगळं छान असं होऊ द्यायचं 2 ते 3 मिनटं, म्हणजे थोडा फ्लेवर सुटू द्यायचा त्याचा. त्यानंतर आपण घालणार आहे कांदा आणि कांद्याबरोबरच कढीपत्ता, कारण मी आधीच कढीपत्ता घातला तर ते जळून जाईल म्हणून. कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा. नॉर्मली आम्ही असं लांब चिरून घालतो, पण माझ्या आज लक्षात राहिलं नाही आणि मी अवयूच्या नांदायला लागली आणि बारीक चिरला, पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. ॲक्च्युली ही रेसिपी ना मला पर्सनली कोणतरी मागितली होती, ती म्हणजे पूनम मामी. त्यांनी मला पर्सनली बोललं होतं की दीपिका मला तू बुंदी रायता आणि पुलावची रेसिपी शेअर कर, पण खूप दिवसाचं त्यांनी बोललेलं मला, पण माझं पॉसिबल झालं नाही, म्हणजे मध्ये मी बनवलंच नाही त्यानंतर. आणि एकदा बनवलं होतं I think, पण रेसिपी शूट करायला मला वेळ मिळाला नाही.
त्यामुळे मला आज वेळ मिळाला आणि आज आम्हाला हे बनवायचंही होतं, म्हणजे जेवणामध्ये ॲक्च्युली हे डिनरसाठीच आम्ही प्रिपेअर करतो आहे. तर मी म्हटलं चला आज रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करू आणि रिक्वेस्टेड आहे मामी करता, तर त्यांना पण ही रेसिपी मिळून जाईल. आता बघा कांदा थोडासा लालसर झाला आहे, तर यात आपण बाकीचे जे आपल्या भाज्या आहेत ते घालूया. कांदा असं पूर्णपणे लालसर नाही झाला आहे, कारण आता आपण भाज्या घालणार आहोत, तर त्याबरोबर पण कांदा परतेलच थोडा. सो आता मी यात बाकीच्या भाज्या घालते. ओके, सो सर्वात पहिले मी यात घालणार आहे गाजर, त्यानंतर घालते मी हिरवा वाटाणा, फ्रेश आहे एकदम मस्त. <laughs> त्यानंतर घालते थोडीशी बीन्स. मी 4 ते 5च बीन्स म्हणजे मागितले त्यांना, कारण बीन्स प्रीतमला एवढं काय आवडत नाही, पण तो म्हणतो की थोडंफार घाल, थोडंफार आवडतं त्याला, म्हणून 2 ते 3 बीन्स घातले मी. आणि त्यानंतर आपला कॉलीफ्लॉवर. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. नॉर्मली ना मी आधी कुकरमध्ये बनवायची, पण त्यात कॉलीफ्लॉवर ना खूप जास्तीच मॅशी होऊन जातो आणि तो खाताना असा थोडा गिदा गिदा वाटतो, ते मला अजिबातच आवडत नाही. म्हणून मी यावेळेस डिसाईड केलं की मी म्हणजे पातेल्यात बनवेल. पातेल्यात कसं ते व्यवस्थित जेवढं हवं ना तेवढं शिजतं. जास्ती शिजलं, कोणती वस्तू जास्ती शिजली की ती टेस्टला पण म्हणजे फ्लेवर देत नाही, म्हणून यावेळेस मी पातेल्यात करते. आता याला मी थोडं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेईल. घालायची विसरली, ती म्हणजे मिरची. याशिवाय तर तिखटपणा येणारच नाही आहे, कारण आपण यात तिखट नाही घालणार आहे, मिरची पावडर आपण नाही घालणार आहे यात. आणि ॲक्च्युली मी तेलातच घालायचं होतं मला मिरची, पण मी विसरली, तर आता मी घालते आहे. याला थोडंसं होऊ द्यावं लागेल, म्हणजे थोडंसं परतून घ्यावं लागेल, पण ठीक आहे, काय हरकत नाही. अजून आपल्या भाज्या पण परतून व्हायच्याच आहेत, त्याचबरोबर मिरची पण परतून होईल. 5 ते 6 मिनटं झाले आहेत. आता आपण भाजी वगैरे बघून घेऊ, थोडंफार परतून झाला की नाही. बघा हे थोडं हलकंसं परतून झालं आहे. आता यात मी मीठ घालणार, कारण आपण जेव्हा तांदूळ शिजवणार आहे ना तेव्हा पण आपल्या भाज्या शिजणारच आहे, त्यामुळे जास्ती पण याला शिजवायचे नाही आहे. त्या भाज्या लवकर असं थोड्याशा परतून होतात, शिजून जातात. पण यात मी 1.5 चमचे मीठ घालते. करतो की मीठच लागत नाही, मीठच लागत नाही, पुलावमध्ये मसाले भातमध्ये मीठ जास्ती घालत जा, आणि मला भीती असते की जास्ती नको पडायला, तर म्हणून यावेळेस मी थोडं जास्ती मीठ घातलं आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आपण तिखट पावडर नाही घालणार आहे, हळद पावडर नाही घालणार आहे, आपण यात घालणार आहे धनेपूड आणि त्याचबरोबर काळा मसाला. काळा मसाला माझ्याकडे होममेड आहे, माझ्या सासूबाईंनी दिलेला आहे आणि ती खूप छान काळा मसाला बनवते. आता जेव्हा ती नेक्स्ट टाईम येईल तेव्हा पण मी तिला मागवणार आहे की माझ्यासाठी थोडा काळा मसाला घेऊन या. तर आता मी ते 2 वस्तू घालते. 1 चमचे धनेपूड आणि 1च चमचा काळा मसाला. थोडा जास्ती घालते मी, कारण माझे 1.5 वाटी तांदूळ राहणार आहे. एका वाटीच्या भाताला एक चमचे घालते आणि 1.5 वाटीला 1.5.
थोडंसं मसाले एकजीव होऊ देऊया आणि त्यानंतर आपण यात घालणार आहे 2 चमचे दही. थोडं फ्लेवरफुल व्हावं ना. ॲक्च्युली तिखट वगैरेशिवाय ना कोणत्या भाजीला चव अशी कमी वाटते, म्हणजे फील येत नाही, म्हणून आपण यात असे मसाले घालतो. आणि तो पुलाव म्हणजे हेच मसाले जातात I think basic पुलावमध्ये. यात पनीर पण घालतात, पण आज माझ्याकडे पनीर अवेलेबल नाही आहे. आणि पनीर जर घातलं ना तर खरंच खूपच चांगला फ्लेवर येतो, पण आज नाही आहे माझ्याकडे. ते 3 मिनटं एकजीव होऊ देऊया, तेव्हापर्यंत मी दही घोटून घेते. ओके, तर आता हे एकजीव झालं आहे व्यवस्थित आणि यात मी घालते आहे 2 चमचे दही. आणि याला परतून घेते. तसं तर हा पुलाव आईच बनवते, म्हणजे प्रीतमची आई आणि माझी पण आई. तर तिच्या हाताचा मला फार आवडायचा आणि प्रीतमलाही आवडायचा. तर म्हणून आज मी म्हणजे नेहमी मी ही रेसिपी बनवते. आमच्याकडे मसाले भात प्रीतमला भरपूर आवडतो, पुलाव त्याला भरपूर आवडतो, म्हणजे तो पोळी खायला मोस्ट ऑफ टाईम नखरेच करतो. तर मग आमच्याकडे असं काहीतरी वेगळं वेगळं त्याला बनवून द्यावं लागतं. ओके, सो आता बघा थोडंसं तुम्हाला तेल पण दिसत असेल, म्हणजे आता आपण यात तांदूळ घालू शकतो. मी तांदूळ 4 ते 5 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले आहे आणि त्याला आता तांदळाबरोबर हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊ. हे माझे 2 वाटी तांदूळ आहेत. मी नेहमी मसाल्यांबरोबर ना तांदळाला व्यवस्थित असं थोडंसं परतून घेते, लगेच मी असं पाणी घालत नाही. परतून घेतलं की छान मोकळा भात होतो. त्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं मी असंच परतून घेईल, झाकूनही परतून घेईल. आणि यात आपण ना जसं 2 वाटीचा भात करतोय तर 2 ग्लास पाणी बरोबर घालणार, तो परफेक्ट मला वाटतं, म्हणजे माझ्या वाटीच्या हिशोबाने मी बरोबर तेवढंच घालते तर प्रॉपर असा भात होतो. यावेळेस मी तांदूळ पण थोडे चेंज केले आहे, नेहमी दुसरा आणते, यावेळेस दुसरा आणला आहे. म्हणजे जो डेली वापरते मी तोच आहे, असं स्पेशल काही नाही. जो डेली मी भात करते तोच तांदूळ मी आज वापरला आहे पुलावसाठी सुद्धा. याला आता 5 ते 7 मिनटं आपण परतून घेऊया आणि त्यानंतर आता आपण पाणी घालूया. ओके, सो आता इथे 5 ते 7 मिनटं झाले आहेत आणि मी एकदा याला परतून घेते व्यवस्थित. बघा आता यात ना काहीच असं ॲक्सेस पाणी नाही आहे कोणत्याच प्रकारचं, म्हणजे हा छान परतून झाला आहे. आता यात आपण 2 ग्लास बरोबर पाणी घालूया. ओके, सो आता याला मी पाणी घातलं आहे. अरे हां, यात मी काजू घालायचं विसरली. थोडे तळून काजू पण घाला यात, मी घालते लगेच काजू घालते. घालणार सगळ्यात फेवरेट माझी म्हणजे कोथिंबीर. जास्ती पण याला असं घोळायचं नाही, नाहीतर तांदूळ जे ते फुटून जातील आणि असं व्यवस्थित भात होणार नाही. त्यामुळे त्याला आपण बुंदी रायता बनवून घेऊया. तर आता आपण बुंदी रायता बनवून घेऊया. त्यासाठी मी सर्वात आधी दही घेते. जर तुमचं खूप जास्ती आंबट दही असेल ना, तर तुम्ही थोडी साखर पण घालू शकता, पण इथे असं आंबट दही मिळत नाही, नॉर्मलच असतं, म्हणजे खूप गोड पण नाही, खूप आंबट पण नाही. त्यामुळे मी इथे अर्धा वाटा असं दही घेतलं आहे. याला व्यवस्थित विस्क करून घ्यायचं, म्हणजे यात थोडं पण असं गडे नको राहायला. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. असं सॉफ्ट दही असलं ना की बुंदी रायता छान वाटतो. म्हणजे रायता हा प्रकार मला तर भरपूर आवडतो, दह्यांचे प्रकार. तसं तर मला दहीवडेच खायचं मन होतं, पण काही हरकत नाही, मध्ये कधीतरी बनवतेच मी. ओके, हे आता झालं छान स्मूथ असं. यात आपण घालणार आहे पाणी. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी ना तुम्ही तेवढं पाणी घालू शकता. मला थोडं पातळच हवं आहे, कारण आपण बुंदी घालतो ना त्यानंतर ते आणखी गाढ होतं, त्यामुळे मी यात 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. ग्लास पाणी मी घातलं आहे. आता परत मी यात अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालणार. म्हणजे खूप पातळ पण नको आहे, खूप गाढ पण नको, असं माझं म्हणायचं आहे. त्यानंतर घालणार आहे भाजलेल्या जिऱ्याचं पूड, ते मी छोट्या चमच्यानी 1 चम्मच घालते. त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. यात तिखट पण घालता येतं, थोडंसं तिखट पावडर पण छान वाटतो, पण आज मी घालत नाही कारण नेहमी. ओके, तुम्ही याला असं सुद्धा पिऊ शकता किंवा असं खायला वगैरे छान वाटतं असं पण, पण because मी यात घालणार आहे बुंदी, कारण मी करते बुंदी रायता <laughs> आणि मी साधी बुंदी नाही घालणार आहे, मी यात मसाला बुंदी घालणार आहे. मी तुम्हाला सांगितलेलं बघा, गोकुळचं मी प्रॉडक्ट्स वापरते, म्हणजे गोकुळ एक दुकान आहे त्यांचेच मी तिथनंच मी प्रॉडक्ट्स आणते, जे काही येते, जे काही मी वापरते ते. तर मी नॉर्मली पिवळी बुंदी वापरते, म्हणजे ती मसाला बुंदी नसते, पण आता माझ्याकडे ती साधी बुंदी अवेलेबल नाही आहे, तर ही वापरते. ही पण खूप टेस्टी छान वाटते. यात ना थोडं तिखट पावडर असते, त्यामुळे मी वरून तिखट नाही घातलं यात, कारण ऑलरेडी यात तिखट मीठ हळद सगळंच आहे, त्यामुळे मी फक्त साधी बुंदीच घातली आहे. आणि ही बुंदी मी आता घालते आणि यानंतर मी अर्ध्या तासानंतर आम्ही हे खाणार आहे. तर ही बुंदी पण छान अशी फुगून जाईल, म्हणजे त्यात जे आपलं पाणी आहे दह्याचं ते चांगलं आत जाईल, तर ते आणखी जास्ती छान वाटेल, असं सॉफ्ट सॉफ्ट वाटेल. पर्सनली मला असं क्रंचीच आवडते, पण प्रीतमला सॉफ्ट आवडते, त्यामुळे मी अर्धा तासाआधी म्हणजे अर्धा पाऊण तासाआधीच मी घालून ठेवते यात. आणि हे आपलं झालं आहे बुंदी रायता रेडी. आता याला आपण सर्व करणार आहे आपल्या पुलावबरोबर, which is इतकं डिलिशियस वाटतं ना, तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे मी तर म्हणते तुम्ही मसाला बुंदीच वापरा, जर तुम्ही स्पायसी खायला वगैरे आवड आहे तुम्हाला तर तुम्ही मसाला बुंदीच वापरा, साध्या बुंदीपेक्षा मसाला बुंदी याबरोबर खूप टेस्टी वाटतं. ओके.
ओके, सो आता मी चेक करते, कारण 5 ते 7 मिनटं झाले आहे. आपला भात कसा कसा होतो, शिजतो आहे की काय बघा. अजूनही यात पाणी आहे, याला अजून शिजायला थोडा वेळ लागेल. तर याला आपण व्यवस्थित शिजू देऊया. आणि शिजल्यानंतरसुद्धा आपल्याला लगेच याला असं खायला घ्यायचं नाही आहे, म्हणजे अर्धा तास तरी वाफेवर पण त्याला होऊ द्यायचं आहे. वाफेवर तो आणखी शिजतो. त्यानंतर तुम्ही पूर्ण व्यवस्थित पाणी पूर्ण संपलं की त्याला अर्धा ते पाऊण तास तुम्ही हात लावू नका. अर्धा ते पाऊण तास त्याला जसं तसंच असू द्या, त्यानंतर तुम्ही खायला घेऊ शकता.
माझ्या बाबाला झोप आली का रे अवयू? माझ्या बाबाला झोप आली का? हसून दाखव एकदा, हसून दाखवून दे आईला. कशी झोप आली अवयला, कशी झोप आली आहे झोलात? इतिशाही झोपी आली तुला? असं होय, कशी झोप आली मग? असं झोपू देते. जेवण कोण करेल मग? झोपू करशील तर तू? जेवण कोण करणार आता?
दीपिका तर उठला ना.
ओके, सो आता आपण चेक करूया. हां, यातलं पाणी पूर्ण संपलं आहे आणि याला आता आपण वाफेवर 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास तरी याला असंच ठेवायचं, त्यानंतर तुम्ही खाऊ शकता. हा भात शिजला आहे, पण वाफेवर तो आणखी थोडा शिजेल म्हणून. चला, किती छान मोकळा झाला आहे. बघा आता हा किती छान मोकळा असा भात झाला आहे. थोडा हलकासा खाली लागला आहे, पण ठीक आहे, तेवढा काही फरक नाही पडत त्याला. पण बघा छान मोकळा झाला आहे आणि तुम्ही बघू शकता की भात प्रॉपर शिजला पण आहे. प्रीतमला असा मोकळाच भात आवडतो, त्यामुळे मी असाच बनवला आहे आणि छान झाला आहे. मला तरी असं वाटतं टेस्ट वाईज. आता प्रीतम सांगेल कसा झाला आहे ते. कामं वाढवायसाठी काहीच वेगळं लागत नाही, फक्त एक आपलं बाळ सफिशियंट असतं आणि त्यातलं माझं एक बाळ आहे. बघा सगळे लसणाच्या पाकळ्या त्यांनी खाली पाडल्या आहेत आणि आता स्वतः उचलतो आहे, परत खाली पाडणार आहे, मला माहिती आहे. बघा जसं बोललं तसं झालंच लगेच. अशा प्रकारे रोज हा माझं एवढं कामं वाढवतो ना की मला कधी काही स्वतःसाठी करायलाच मिळत नाही. काम परत वाढलं आहे आणि आता पहिले आपण जेवण करून घेऊया, त्यानंतर उचलूया.
आम्ही सगळ्यांनी इथे मस्त जेवण एन्जॉय केलं, म्हणजे पुलाव आणि बुंदी रायता एन्जॉय केलं. तेव्हाच आज दीपांशू पण आला होता, त्याला पण मी पुलाव आणि बुंदी रायता दिला, त्याने पण मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर आता तो घरी जातो आहे आणि अवी त्याच्या मागे लागला आहे की मला पण बाहेर घेऊन चला म्हणून. बघा कसं त्याच्या गोदीमध्ये गेला, कारण त्याला कळलं आहे की हे बाहेर जाणार आहे म्हणून. अशा प्रकारे आमचा दिवस मस्त गेला आहे, मस्त जेवण झालं आहे. आज घरी पाहुणे पण येऊन गेले आणि खूप छान वाटलं आम्हाला हे सगळं करून. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज सबस्क्राईब करा जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर. गाईज प्लीज तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, तेव्हाच माझा चॅनल ग्रो होईल. Okay, thank you so much.